नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत अगदी घरच्या साहित्यांमध्ये मॅंगो रवा केक कसा बनवायचा. जगातील सगळ्यात सोपी पद्धत, अगदी कोणीही बनवू शकेल इतका मऊ लुसलुशीत बेकरीसारखा जाळीदार केक. तर कसा बनवायचा, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी रवा घ्यायचा आहे आणि एक वाटी साखर घ्यायची आहे. साखर इथे आपल्याला एक वाटीला अगदी थोडीशी कमी घ्यायची आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता हे बारीक केलेले मिश्रण आपण इथे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. इथे मी हे सर्व मिश्रण या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला हे चमच्याने थोडेसे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी चिरून घेतलेले आंब्याचे काप घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला दुधावरची साय घालायची आहे आणि अर्धी वाटी दूध घालून हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने इथे आपण पातळ दाटसर अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ही तयार झालेली पेस्ट आपण या बारीक केलेल्या रव्यामध्ये घालून घेणार आहोत. संपूर्ण पेस्ट आपण यामध्ये घालून घेतलेली आहे. आता आपल्याला हे चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता पाहू शकता तुम्ही, आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटीला थोडीशी कमी साखर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. एक 4 ते 5 मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 10 मिनिटांसाठी असेच साईडला ठेवून द्यायचं आहे. यानंतर इथे आपल्याला एक केकचा टीन घ्यायचा आहे. तुम्ही इथे कुकरचा डबा देखील घेऊ शकता. आता याला आपण आतून तेल लावून घेणार आहोत. तेल लावून झाल्यानंतर यावरती आपल्याला थोडासा मैदा टाकायचा आहे आणि हा मैदा आपल्याला भांड्याला या पद्धतीने आतून असा लावून घ्यायचा आहे. आता एक 10 मिनिटांनंतर इथे रवा छान असा फुललेला असेल. यामध्ये आपल्याला 1 चमचा सोडा घालायचा आहे आणि यावरती एक 2 ते 3 चमचे दूध घालून घ्यायचं आहे. आता सोडा घातल्यानंतर इथे आपल्याला हे मिश्रण एकाच डायरेक्शनमध्ये या पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. अगदी 2 मिनिटांपर्यंतच आपल्याला हे मिश्रण या पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. आता आपण हे तयार केलेले मिश्रण या टीनमध्ये घालून घेणार आहोत. आता हे मिश्रण यामध्ये घातल्यानंतर आपल्याला हा टीन थोडासा हाताने डॅप करून घ्यायचा आहे, जेणेकरून यामधील जे एअर असेल ती बाहेर येईल. यावरती इथे मी बारीक चिरून घेतलेले बदाम टाकलेले आहेत. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. आता ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर इथे आपण एका साईडला गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. एक 10 मिनिटा अगोदर इथे मी ही कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला स्टँड ठेवून हा केकचा टीन यामध्ये ठेवायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला 35 ते 40 मिनिटांसाठी मंद आचेवरती हा केक छान असा बेक करून घ्यायचा आहे. 35 ते 40 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही, मस्त असा जाळीदार केक इथे तयार झालेला आहे. सुरीला पीठ चिकटत नाही याचा अर्थ इथे हा केक तयार झालेला आहे. केक पूर्णपणे थंड झाल्यानंतर याच्या आपल्याला कडा ज्या आहेत त्या या पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत आणि हा केक टीन उलटा करून इथे आपण हा केक काढून घेतलेला आहे. तुम्हाला पाहूनच कळत असेल की जाळीदार अगदी मऊ लुसलुशीत बेकरीसारखा केक इथे तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने हा मॅंगो रवा केक नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.